सुरूवातीला वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले, धनंजय मुंडेंनाही गोत्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण नंतर स्वतःचेच कारनामे बाहेर आलेल्या रणजित कासलेला आता वाल्मिक कराडच्या भीतीपोटी जेलमधून हलवण्यात आलंय. बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेला बीड जेलमधून छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा कारागृहात हलवण्यात आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड सध्या बीडच्या जिल्हा कारागृहात आहे. रणजित कासलेने कराड संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केले होते, पण पुढे कासलेचे अनेक काळे कारनामे समोर आले. अखेर कासले पोलिसांना शरण गेला होता. सेवेतून बडतर्फ करण्यात आलेल्या कासले विरोधात ॲट्रोसिटी प्रकरणी गुन्हा दाखल होता आणि त्याच प्रकरणातील न्यायालयीन कोठडीमध्ये बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये तो होता. मात्र आता वाल्मिक कराडही याच कारागृहात आहे. रणजित कासलेने आपल्याला वाल्मिक कराडच्या फेक एन्काउंटरची ऑफर आल्याचं सांगितलं होतं, त्याचबरोबर काही गंभीर आरोप केले होते. म्हणून सुरक्षेच्या कारणास्तव बडतर्फ रणजित कासलेला बीडच्या जिल्हा कारागृहामधून छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा कारागृहात हलवण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. या अगोदर देखील या जिल्हा कारागृहामधील गीते गँग आणि आठवले गँगला सुरक्षेच्या कारणास्तव हलवलं होतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड, आरोपी सुदर्शन घुले आणि गीते गँग आणि आठवले गँगमध्ये वाद झाला होता आणि या वादानंतर या दोन्ही गँगला वेगवेगळ्या कारागृहांमध्ये हलवण्यात आलं होतं. पण मधल्या काळात वाल्मिक कराडला व्ही I P treatment देण्यात येत असल्याच्या बातम्या आल्या. याच प्रकरणावरून जेलमधील दोन अधिकाऱ्यांच्या बदल्या देखील करण्यात आल्या. त्यामुळे रणजित कासलेला हलवण्यामागे सुरक्षेचं कारण आहे की इतर काही भलतं शिस्त आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यावर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.